बघा किती सुरेख दिसते भाजी, खूप छान दिसते बरं का. हो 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 हो, सुंदर. नमस्कार, जगणे खाण्यासाठी या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण तीळ बटाटा वेगळ्या पद्धतीतून करणार आहोत. त्यासाठी साहित्य काय घेतले ते पाहूया. छोटे छोटे 10 बटाटे घेतलेले आहेत, 3 कांदे घेतलेत, 2 मोठे एक छोटा, अर्ध लिंबू घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि ही तीळ घेतलेले आहेत. आदल्या दिवशी सकाळी भिजू घातलेले, रात्री बांधून ठेवले आणि दुसऱ्या दिवशी आपण सकाळी पाहिलो तर याच्यामध्ये मोड आलेले, खूप छान मोड आलेले आहेत. ही बटाटे आपण छान प्रकारे धुवून घेऊ. आता कोथिंबीर. तीळ बटाटा करण्यासाठी काय मसाले घेतले ते बघूया. लाल तिखट, मीठ, हळद, काळा मसाला, मोहरी, जिरे, अद्रक लसणाची पेस्ट, हिंग, बेसन आणि साखर. आता आपण गॅसवर कढई ठेवू. मोड आलेले तीळ भाजून घेऊ. छानपैकी बारीक गॅसवर भाजून घ्यायचे. हे थोडे ओलसर असतात, त्यासाठी बारीक गॅसवर भाजून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत भाजल्या जाते. छान खरपूस होईपर्यंत भाजायचे, म्हणजे चव खूप चांगली येते. सारखंच असा चमचा फिरवून भाजायचं, म्हणजे करपत नाही. बघा असे तीळ मोकळे मोकळे झाले म्हणजे खूप छान भाजले, असे मोकळे झालेत बघा हे पहा. आता आपण गॅस बंद करू. थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेऊ. भाजलेले तीळ थंड झालेत, आपण आता मिक्सरच्या भांड्यात टाकू. 1 छोटा चमचा काळा मसाला, अद्रक लसणाची पेस्ट, लिंबाचा रस, थोडी साखर, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. आता आपण मिक्सरला फिरवून घेऊ. मिक्सरला वाटलेला मसाला यात काढून घेऊ. असा बटाट्यामधला भाग काढून घ्यायचा.
बघा, या बटाट्याला असे होल करून घेतलेले आहेत. आता आपण या बटाट्यामध्ये मसाला असा भरून घेऊ. असं गच्च गच्च दाबून दाबून भरायचा. असा छान प्रकारे बटाट्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे. त्याला बेसन लावून सील करून घ्यायचं असं छान प्रकारे. बघा, असं बटाट्याला लावलं म्हणजे सील होते, याच्यातला मसाला बाहेर येत नाही. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता आपण तळण्यासाठी तेल टाकून घेऊ. तेल तापलं आहे. आता आपण एक एक करून बटाटा सोडून घेऊयात. मंद आचेवर तळून घेऊ. आता आपल्या इकडे बटाटा तळतोय तोपर्यंत आपण मसाला करून घेऊ. आता यात 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल तापले, यात मोहरी टाकू, जिरे टाकू, हिंग टाकू, बारीक चिरलेला कांदा टाकू, बटाट्यामधला निघालेला भाग ते टाकू. छान मिक्स करून घेऊ. बटाटा तळलाय का ते चेक करू. आणखी नाही तळलेला, त्यासाठी अजून एक 10 मिनिटं याला ठेवू. कांदा परतलेला आहे. बटाट्यामध्ये भरलेला मसाला आता यात टाकून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊ. बटाटे छान तळलेत, आपण काढून घेऊ आता. अशा प्रकारे छान तळलेले आहेत सगळे बटाटे, आपण काढून घेऊ. ही छान परतलेला आहे. आता याच्यात छोटा छोटा चमचा एक हळद टाकू, लाल तिखट मिडियम चमच्याने टाकू 2 चमचे आणि चवीनुसार मीठ टाकू. आधी मीठ टाकलेले, आता थोडंसं मीठ टाकू आणि याला छान प्रकारे परतून घेऊ. छान परतलेला आहे, तेलही सुटलेलं आहे छान. आता आपण बटाटे टाकू.
छान मिक्स करून घेऊ. बटाट्याला छान मसाला लागलेला आहे. आता आपण थोडं पाणी टाकू, मिक्स करून घेऊ आणि 2 मिनिटांसाठी झाकून ठेवू. 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून चेक करू. हा हा, काय सुगंध वास येते. याला मिक्स करून घेऊ आपण. आणि काय खमंग खमंग वास आहे. खूप सुंदर भाजी झाली बरं का. हे पहा, सुंदर झाली हा. बघा काय सुंदर झाली भाजी. तुम्ही एकदा करून पहा आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा भाजी कशी झाली आहे. आता आपण गॅस बंद करू आणि भाजी काढून घेऊ. आता आपण यावर कोथिंबीर टाकू. आता आपण प्लेटमध्ये भाजी काढून घेतली, त्यावर आपण ही तीळ टाकू मोड आलेले. बघा किती सुरेख दिसते भाजी, खूप छान दिसते बरं का. हो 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 हो, सुंदर. आता मी एक तुम्हाला बटाटा कट करून दाखवते. बघा काय छान शिजलेला आहे. हो हो हो, मस्त. बघा आतला मसाला किती छान दिसतोय, असं छान भरून आलेला आहे का नाही मध्ये, सुंदर आहे पहा. आता मी तुम्हाला भाजी टेस्ट करून दाखवते. खूपच मस्त बरं का, खूप छान झाली बरं का. तुम्ही एकदा खरंच नक्की करून पहा. अशा वेगळ्या पद्धतीचा तीळ बटाटा नक्की करून पहा, खूप सुंदर झालेला आहे बरं का. माझ्या साध्या सोप्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.